जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक दुसरा, समास पाचवा, rajogun lakshan. मुळात आपला देह सत्व, रज व तम या तीन गुणांचा बनलेला आहे. त्यापैकी सत्वगुण उत्तम होय. सत्वगुणामुळे भगवंताची भक्ती उत्पन्न होते. रजोगुणामुळे पुनर्जन्म घेऊन यावे लागते. तमोगुणामुळे प्राणी खालच्या योनीत जन्म घेतात. सत गुणांमध्ये शुद्ध आणि शबल असा भेद आहे. तो सगळा सांगणार आहे. जे निर्मळ असते ते शुद्ध व जे मिश्रित असते ते शबल होय. शबल बाधक असते. शुद्ध व शबल यांची लक्षणे सांगतो. विचारवंतांनी ती लक्षपूर्वक ऐकावीत. शुद्ध गुण परमा पारमार्थिक असतो, तर शबल गुण सांसारिक असतो. प्रापंचिक माणसाची स्थिती अशी असते की त्याच्या देहामध्ये तिन्ही गुण काम करतात. एका गुणाचा जोर झाला की दुसरे दोन मार्ग मागे जातात. सत्व, रज आणि तम या तीन गुणांच्या योगाने जीवन चालते. रजोगुणांचे कार्य कसे चालते ते आता दाखवितो. शरीरात रजोगुण प्रबळ झाला म्हणजे माणूस कसा वागतो ते अगदी लक्ष देऊन शहाण्यांनी ऐकावे. हे घर माझे, हा संसार माझा आहे, त्यात देव श्रेष्ठ म्हणून कुठला आणला, असा जो खात्रीने ठरवतो तो रजोगुण होय. आई, बाप, बायको, मुलगे, सुना आणि मुली इतक्यांचीच जो काळजी करतो तो रजोगुण होय. बरे खावे, बरे जेवावे, बरे अंगावर घालावे, बरे नेसावे आणि दुसऱ्याच्या वस्तूंचा अभिलाष धरावा तो रजोगुण होय. कसला धर्म, कसले दान, कसला जप आणि कसले ध्यान या प्रमाणे पापपुण्याचा जो विचारच करत नाही तो रजोगुण होय. जो तीर्थ, व्रत, अतिथी, अभ्यागत जाणत नाही, अनाचाराकडे ज्याचे मन स्वभावतः वळते तो रजोगुण होय. ज्याच्या घरी पैसा व धान्य पुष्कळ साठवलेले असतात तरी ज्याचे मन पैशामध्ये गुंतलेले असते, शिवाय जो अत्यंत कंजूसपणाने जगतो तो रजोगुण होय. मी तरुण, मी सुंदर, मी बलाढ्य, मी चतुर असून सर्वात मीच थोर आहे असे जो समजतो तो रजोगुण होय. माझा देश, माझे गाव, माझा वाडा, माझे ठिकाण असा अभिमान जो मनात वागवतो तो रजोगुण होय. दुसऱ्याचे सगळे नाहीसे व्हावे पण माझेच मात्र चांगले असावे असे स्वाभाविकपणे ज्याचे मन चिंतन करते तो रजोगुण होय. ज्याच्या मनात कपट असते, जो दुसऱ्याचा मत्सर करतो, ज्याच्या अंतर्यामी कामाची वासना उद्भवते आणि जो दुसऱ्यास तुच्छ समजतो तो रजोगुण होय. ज्याला मुलाबद्दल आपलेपणा असतो, प्रेमामुळे बायको मनापासून आवडते, सर्वांचा लोभ असतो तो रजोगुण होय. आपल्या निकटच्या नातेवाईकाबद्दल जेव्हा मनास अस्वस्थता येऊन दुःख वाटते तेव्हा रजोगुण जोराने अंतरी शिरला आहे असे समजावे.
संसारामध्ये फार कष्ट आहेत, तो शेवटपर्यंत कसा जाईल या विचारांनी मन संचित होते तेव्हा तो रजोगुण होय. मागे जे सुखाचे भोग भोगले त्याची आठवण मन करू लागले आणि आता ते भोग नाहीत म्हणून दुःख वाटू लागले म्हणजे तो रजोगुण होय. दुसऱ्याचे वैभव पाहिले व आपल्याला ते असावे अशी इच्छा मनात उत्पन्न झाली, त्या इच्छेपायी जो दुःख करतो तो रजोगुण होय. जे जे डोळ्यांनी पाहिले ते ते हवे म्हणून मनाने मागितले, परंतु ते मिळाले नाही तर ते दुःख होते, तो रजोगुण होय. ज्याचे मन विनोदाच्या वृत्तीने भरून जाते, जो शृंगारिक गाणी गातो, राग, स्वर, ताना आणि हावभाव यांनी गायनात रंगून जातो, त्याच्या अंतरी रजोगुण भरला असे समजावे. जो दुसऱ्याची टवाळी करतो, थट्टा करतो, निंदा करतो, ज्याच्या बोलण्याने वाद माजतो, जो सदा सर्व काळ हास्यविनोद करतो, त्याच्या अंतरी रजोगुण भरला असे मानावे. ज्याच्या अंगात अतिशय आळस शिरतो, जो नाना प्रकारच्या क करमणुकीचे खेळ खेळतो किंवा जेथे व्यसनांचा गदारोळ धुमाकूळ चालतो तो रजोगुण होय. जो कलावंत असतो, निरनिराळे सोंगे घेऊ शकतो, नाटक पाहण्याचा फार शौकीन असतो, निरनिराळ्या खेळात पैसा घालवितो आणि त्याच्या अंतरी रजोगुण असतो. अंमल किंवा धुंदी आणणाऱ्या पदार्थावर अतिशय प्रेम, गावगुंडीचे किंवा गावच्या भानगडींचे सारखे चिंतन, हलकट लोकांच्या संगतीची आवड, या गोष्टी जेथे असतात तेथे रजोगुण असतो. चोरी करण्यास शिकावे असे मनातून वाटते, दुसऱ्याचा कमीपणा किंवा दोष बोलून टाकावा असे वाटते आणि उपासनेच्या नित्यनियमाचा कंटाळा येतो, तो रजोगुण होय. देवाचे कार्य करायला लाज वाटते पण पोटासाठी पुष्कळ कष्ट करतो आणि प्रपंचामध्ये ज्याचे मन गुंतून जाते तो रजोगुण होय. गोड खाण्याची मनापासून आवड असते, देहाला पोषण्याबद्दल मोठा आदर असतो आणि उपवास केला तर सहन होत नाही, तो रजोगुण होय. शृंगारिक विषय स्वाभाविकपणे आवडतात, भक्ती व वैराग्य मनापासून नको वाटतात आणि मोठ्या रसिकपणे कलेचे कौतुक करण्यात हुशार असतो, तो रजोगुण होय. परमात्म्याचे ज्ञान नसल्यामुळे सर्व दृश्य वस्तूंवर खरे प्रेम असते आणि पुनर्जन्म नको असला तरी त्याच्या जबरदस्तीने तो घ्यावा लागतो, तो रजोगुण होय. असो, रजोगुण हा असा आहे, मन आसक्तीत गुंतल्यामुळे तो जन्ममरण भोगायला लावतो. प्रपंचामध्ये त्याचा जोर असतो, तो भयंकर दुःख भोगायला लावतो. आता रजोगुण हा तर सुटता सुटत नाही, संसाराची बंधने तर काही तुटत नाहीत, वासना तर प्रपंचात गुंतून राहते. यावर काय काय उपाय करावा? याला उपाय एकच आहे, तो म्हणजे भगवंताची भक्ती. भक्ती साधण्यास वैराग्य हवे, म्हणजे प्रपंचात मन आसक्त नसावे. हे जर साधलेले नसेल तर आपल्या शक्तीप्रमाणे भगवंताचे भजन करावे. कायेने, वाचेने आणि मनाने पान, फूल, फळ व पाणी अगदी मनापासून ईश्वराला अर्पण करावे व सार्थक करून घ्यावे.
आपणास शक्य असेल तेवढे दान करावे, पुण्यकर्म करावे, परंतु भगवंताशी अगदी अनन्य असावे. तसेच संसारामधील सुखदुःखे भोगीत असता फक्त भगवंताचेच चिंतन करावे. या दृश्य विश्वाच्या आधी आणि नंतर एक देवच शिल्लक उरतो. मध्येच तेवढी ही माया दिसते, म्हणून तिला खरी न मानता फक्त भगवंतावर पूर्ण भरवसा ठेवावा. अशा शबल आणि संमिश्र रजोगुणाचे थोडक्यात वर्णन केले. शुद्ध रजोगुण परमार्थाकडे नेणारा असतो हे ध्यानात ठेवावे. शुद्ध रजोगुणाच्या खुणा सत्वगुणात आढळतात. तोच संपूर्णपणे भगवंताच्या भक्तीचे मूळ आहे. असा रजोगुण सांगून झाला. श्रोत्यांना कल्पनेने त्याचा अंदाज आला किंवा त्याच्या स्वरूपाची कल्पना आली. आता पुढे तमोगुण ऐकणे जरूर आहे. समास पाचवा समाप्त.